आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
अध्यक्षपदासाठी नऊ अर्ज दाखल झाले होते. त्या नऊपैकी नऊ अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत आणि नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याण्णव अर्ज दाखल झाले होते. अठ्ठ्याण्णवपैकी छाननी प्रक्रियेमध्ये शहाण्णव अर्ज ना मंजूर करण्यात आले आणि दोन अर्ज नामंजूर करण्यात आले. छाननी प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी दहा नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करायला सुरुवात झाली होती आणि काल सतरा तारखेला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिव दिवस होता. काल अखेरपर्यंत नगराध्यक्षपदासाठी नऊ नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेली होती आणि नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याण्णव नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेली होती. आज सर्व उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मान्य निवडणूक निर्णय अधिकारी राशीनकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली छाननीची प्रक्रिया पार पाडण्यात आली. सदरच्या छाननीमध्ये नगराध्यक्षपदासाठी नऊ अर्ज आलेले होते, ते नऊही अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या अठ्ठ्याण्णव अर्जांपैकी शहाण्णव अर्ज हे मंजूर करण्यात आलेले असून दोन अर्ज हे त्रुटींमुळे नामंजूर करण्यात आलेले आहे. आता एकवीस तारखेपर्यंत माघारीची प्रक्रिया आहे आणि जर न्याय न्यायालयीन काही बाब निर्माण झाली तर ती पंचवीस तारखेपर्यंत आहे आणि सव्वीस तारखेला चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे.
राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.